आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा निपुण महाराष्ट्र उत्सवाच्या संदर्भातला आहे. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये विविध प्रकारचे उपक्रम आपल्याला राबवायचे आहे. त्या अनुषंगाने एका जिल्ह्याचं हे महत्त्वाचं पत्र आपण जाणून घेऊया. पत्र जरी एका जिल्ह्याच्या संदर्भातलं असलं तरी संदर्भ मात्र शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. निपुण उत्सव राबविण्याकरिता सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये आपण स्वतः व आपल्या अधीनस्थ असलेल्या सर्व पर्यवेक्षीय अधिकारी, उपशिक्षणाधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्र प्रमुख, गटसाधन व विशेष साधन व्यक्ती, विशेष शिक्षक, सर्व साधन व्यक्ती यांनी किमान दहा शाळा भेटी कराव्यात. मुख्याध्यापक, शिक्षक समवेत गावात माता पालक गटांना भेटी द्याव्यात. प्रत्येक अधिकारी कर्मचारी यांनी किमान तीन गावातील सर्व माता पालक गटांना भेटी द्यावी. यात माता गटांना भेटून प्रोत्साहन द्यावायचे आहे आणि त्याकरिता असलेल्या उल्लेखनीय कामांसाठी त्यांचे कौतुक करायचे आहे. निपुणचं लक्ष साध्य करण्यासाठी मुलांच्या शिक्षणात माता पालक गटाचा नियमित सहभाग निरंतर राहील यासाठी प्रयत्न करावे. उर्वरित गावात माता पालक गटात लोकप्रतिनिधी, विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी यांच्या समवेत मुख्याध्यापक, शिक्षक, अंगणवाडी सेविका यांनी आपल्या उपलब्ध वेळेनुसार सदर कालावधीमध्ये भेटी द्याव्यात. काही जिल्ह्यात व तालुक्यांमध्ये प्रथम एज्युकेशन फाउंडेशनचे प्रतिनिधी कार्यरत आहेत. त्यांनी गटशिक्षणाधिकारी कार्यालयासोबत संपर्क साधून संयुक्त भेट करावी. माता पालक गटांना भेटी देत असताना माता पालक गटाच्या सदस्या सोबत साप्ताहिक मीटिंग, माता गटांची शालेय मासिक कार्यशाळा, आयडिया व्हिडिओ इत्यादी विषयावर चर्चा करावी. सोबत दिलेल्या प्रश्नावली चर्चा घडवून आणण्याकरिता उपयोगी ठरेल. प्रत्येक गावात वाडी वस्तीनिहाय माता पालक गट तयार झाले आहेत का? या वर्षामध्ये झालेल्या गटांचे पुनर्बांधणीमध्ये इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांच्या माता या गटात सहभागी झाले आहेत का? प्रत्येक माता पालक गटाला प्रत्येक आठवड्यात I D video मिळतो का? गावात सर्व माता पालक गट आठवड्यातून किमान एकदा भेटून आयडिया व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे काम करतात का? आपल्या मुलांनी निपुण व्हावे याबद्दल मातांना नेमके काय वाटते? माता पालक गटांसोबत भेटी देणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांनी मातांना आयडिया व्हिडिओमधील काही टास्क करून दाखवावा.
शिक्षक व इतर मंडळी या माता पालक गटांना कसे सहकार्य करत आहेत याबाबत चर्चा करावी. प्रत्येक शाळेत निपुण प्रतिज्ञा व निपुणचे उद्दिष्टे दर्शनी ठिकाणी लावण्यात आले आहेत का हे पाहणे व माता पालक गटासंबंधी शाळेमध्ये माहितीसाठी स्वतंत्र रजिस्टर केले आहे का हे पाहणे. माता गटात काय काय गमती जमती होतात हे चर्चेतून समजून घेणे. गटभेटीदरम्यान गटाचे काम दाखवणारे निवडक फोटो व्हिडिओ मातांच्या परवानगीने घेण्याचा प्रयत्न करणे. वरील सर्व मुद्द्यांच्या गावातील माता पालक भेटीदरम्यान चर्चा करावी व या भेटीदरम्यानची आपली चर्चा व निरीक्षणे याबाबत संकलन माहितीची नोंदणी राज्यस्तरावर दिलेल्या लिंकद्वारे अनिवार्यपणे नोंदवावी. निपुण उत्सव दोन हजार चोवीस पंचवीसची माहिती संकलन लिंक ही आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. माता पालक गटाच्या भेटीच्या संकलित अहवालावर जिल्हा व तालुका स्तरावर चर्चा करण्यात यावी असं माननीय प्राचार्य, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. सदर पत्र जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था पुणे या एका जिल्ह्याच्या संदर्भातलं असलं तरी संदर्भ मात्र शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक एकोणतीस सहा दोन हजार बावीस या अनुषंगाने आहे. अशा प्रकारचं हे महत्त्वाचं पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.